आज आम्ही हरभऱ्याच्या झाडाची भाजी बनवणार आहोत जे लोक आपल्याला वर शेंडीवर चढवतात ना त्याच हरभऱ्याची भाजी आज आम्ही बनवून खाणार आहोत छान छान हेवी मिरची टाकून मस्त शेतातली भाजी आणली आहे काल सासूबाईनं माझ्या भाजी दिली शेतातली आता तेच निवडत आहे छान छान मस्त भाजी आहे हरभऱ्याची भाजी आणि